Welcome back to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की लास्ट व्लॉग आपण जिथे एंड केला होता, देवाला जे प्रश्न विचारले होते, त्यानंतर पुढे मी तुम्हाला दाखवते की या प्रकारे जे आहे मंदिरात म्हणजे देवीची जी मूर्ती असते किंवा जो मुखवट असतो तो दुरडीमध्ये ठेवला जातो. त्यावर जे माळा असतात ते कवड्यांची माळ असते आणि या प्रकारे बायका बसलेल्या होत्या. तयारी चालू होती, सगळं बनवून झालेलं होतं. मम्मीचे जे गुरुभाऊ आहेत त्यांची वाट बघत बसलेले होते. नैवेद्य भरण्याची तयारी चालू होती आणि बाहेर अशा प्रकारे बायका बसलेल्या होत्या, काही नातेवाईक, काही मम्मीच्या मैत्रिणी या प्रकारे. तर पूर्ण व्ह्यू दाखवते मी तुम्हाला की कसं होतं त्यावेळेस. सगळे आम्ही वाट बघत बसलेलो होतो आणि तयारी चालू होती, जी परडी भरण्याची तयारी चालू होती. बायका येत होत्या, काही बसल्या होत्या, काही यायच्या बाकी होत्या या प्रकारे. त्यामुळे पा मा जो पोर्च आहे पॅसेज बाहेरचा तो पूर्ण स्वच्छ करून घेतला ना. यापैकी आमचे जे रिलेटिव्ह आहेत ते बाहेर गप्पा मारत बसलेले होते आणि या साईडला केटरर्सचं काम चालू होतं, ऑलमोस्ट त्यांचं होतंच आलेलं होतं. आणि इकडे जे आहेत आमचे भाऊजी आणि त्यांचे फ्रेंड दोघेही गप्पा मारत बसलेले होते. हे केटरर्सचं बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट झालेलं होतं त्यांचं, फक्त भाजीला त्यांनी फोडणी मारायची किंवा मसाला घालायचा बाकी होता. आणि तिकडे जे आहेत त्या साईडला पुढे बायका ज्या आहेत भाकरी बनवण्याचं काम चालू होतं तिकडे. हे बघा इथे बाय ज्या बायका आहेत त्या भाकरी करण्याचं काम चालू होतं. त्यांना एका साईडला जागा दिलेली होती, कारण सगळंच जर तिथं ठेवलं असतं ना तर पूर्ण येण्या जाण्याचं जे आहे जागाच राहिली नसती बाकीच्या लोकांना, तर तेही होऊ नये म्हणून त्यांना एका साईडला आतमध्ये जागा करून दिली होती भाकरी करण्यासाठी. आणि अशा प्रकारे नैवेद्य दाखव आमच्या घरातलं एक एक हे मम्मी सगळ्यांना हळद लावण्याचं काम करत होती, तिने मला पण लावलं होतं आणि मला लावून मग घरामध्ये परत सगळीकडे गेली होती हळद लावायला. इथे इथेच चाललं, जे आराधी बायका असतात त्यांनाही हळद लावण्याचं काम चालू आहे. आम्हा सगळ्यांना हळद लावून झाली, मग मम्मी आतमध्ये गेली तिच्या दोन्ही जावयांना हळद लावायला, विशालला वगैरे लावली. त्यानंतर बाकीचे जे रिलेटिव्ज होते तेही एकमेकांना हळद लावत होते. त्याची छोटीशी क्लिप मी पण ॲड केली यामध्ये. सगळे एकमेकांना हळद लावत होते.
तिला चांगली कोळसा सगळ्यांनी मिळून.
मम्मीला ना?
नाही नाही, मम्मीला नाही, मम्मीच्या सुनेला.
आणि ते जे बाकीचे रिलेटिव्ज होते त्यांनी आमच्या वहिनींच्या गालाला आणि हाताला पूर्ण सगळीकडे हळद लावली होती. आणि माझी बहीण तेच सांगत होती की हे पण शूट कर, हे पण घे तुझ्या व्हिडिओमध्ये, असं सांगत होती.
व्हिडिओ करून देते की तुला, मोठा कॅप्चर करून देते की मला येते करायचं. मी किती वेळ झाले की आता?
हे बघा, मला आणि दीदीला दोघींना बघू शकता तुम्ही. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून जे आहे ज्या परडी होत्या त्यामध्ये ओटीचं सामान, नैवेद्य, पान सुपारी, नारळ या प्रकारे जे काही असतं ते सगळ्यांनी एक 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 वाटून घेतलं आणि प्रत्येकजण आपापली कामं व्यवस्थित करत होतं.
माणसं लई झाली. भैया या.
आहो या.
ओ काका, काय कसं तर नाही बोलवती भाजी ती भरायची, गट भरायचं, गट भरून ठेवले.
त्यानंतर फायनली जे आहे म्हणजे सगळेच वाट बघत थांबले होते सगळे. मग आल्यानंतर त्यांनी धूप आरती केली, नैवेद्य दाखवला आणि मग ज्या परडी होत्या त्या भरल्या गेल्या आणि बायका ज्या आहेत सगळ्या त्या जेवायला बसल्या, कारण त्या जेवल्याशिवाय बाकीच्यांना कोणालाही काही जेवण करता येत नाही. त्यामुळे इकडे धूप आरती वगैरे त्यांनी इकडे केली.
कुठे आहे? सगळे आपण बाहेर आहे. आता इथे
तू चौघी अजून कोण हे पण खात नाही, खाती का?
आता इथे आमचं काम संपलेलं होतं आणि जे वाढण्याचं काम होतं ते चालू झालं होतं. ते आमचे भाऊजी विशाल आणि काका हे करत होते. त्यावेळेस मी साईडला बसले होते क्रियांशला घेऊन. सगळ्यांनी जेवण करून घेतलं. त्यानंतर जे आहे मला काही क्रियांश आला माझ्याकडे, मग मला काही शूट बीट करायला भेटलं नाही, तो काही नंतर मला सोडलाच नाही क्रियांश. आणि हे जे शूट आहे हे माझ्या बहिणीच्या मुलीने म्हणजे आराध्याने केलं आहे की शेवटची जी पंगत होती लहान मुलांची त्यामध्ये आमचा ओमी बसलेला होता, म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, तर तो बसलेला होता. तर हे अशा प्रकारे झालं होतं. नंतर माझं जेवणाचं पण शूट करायचं राहून गेलं आमचं, कारण काल खूप थकलो होतो त्यामुळे तसंच झालं, सगळं राहून गेलं. आणि मग सेकंड डेला सकाळी सकाळी क्रियांशची मस्ती बघू शकता. आणि मग आम्ही आवरून घेतलं दोघांनी पण, त्यालाही आवरलं आणि निघालो आम्ही परत बॅक टू पुणेसाठी. तर असाच होता व्लॉग, घरी गेलेला व्लॉग. कार्यक्रम कसा झाला काय हे दोन व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा.
तर सबस्क्राईब करा.
आवडला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.